नमस्ते, Pragati's Kitchen & Recipes तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी टेस्टी आणि हेल्दी नाश्ता करणार आहोत आणि सकाळसाठी अगदी झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे. तर आपण सगळ्यात पहिले इकडे 2 बटाटे घेतलेले आहेत. मी त्याला अगदी मस्त त्याचे साल काढून घेतलेत. आता आपण याला किसून घेणार आहोत. अशा पद्धतीने किसणीने आपण याला किसून घेऊया. जर तुमच्याकडे मोठा बटाटा असेल तर तुम्ही एकही घेऊ शकता. तिथे माझ्याकडे लहान होते म्हणून मी 2 घेतले. अगदी झटपट बनतो आणि चवीला पण खूप टेस्टी लागतो. आता आपण एका बॉलमध्ये हा किसलेला बटाटा काढून घेऊया. अगदी झटपट होतो आणि अगदी मस्त टेस्टी लागतो हा नाश्ता. आता आपण याच्यात टाकणार आहोत 1/4 कप बेसनचं पीठ. त्यानंतर आपण टाकणार आहोत इथे 1 कप बारीक रवा. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल किंवा जाड हा रवा असेल तर तो तुम्ही थोडासा मिक्सरला वाटून असं बारीक करून घ्या आणि मग तो वापरा. बारीक रव्याने याचं टेक्स्चर खूप छान येतं. मग टाकूया आपण 1 मोठा कांदा बारीक चिरून घ्या, 1 टोमॅटो अगदी असं बारीक चॉप केलेला, 1 वाटी कोथिंबीर बारीक चिरलेली, याला स्वच्छ धुवून घेतली मी आणि मग चिरून घेतलेली आहे. थोडीशी अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे मी. तुम्ही याच्याऐवजी मिरचीही बारीक चॉप करून टाकू शकता, पण ही पेस्ट टाकल्याने याच्याने खूप छान टेस्ट येते. थोडीशी बडीशेपची पावडर टाकूया आपण याच्यामध्ये. थोडी जिऱ्याची पावडर टाकणार आहे पाव चमचा. थोडीशी आपण इकडे काळी मिरीची पावडर टाकणार आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार तिखट कमी जास्त करू शकतात. आपला नाश्ता अगदी हेल्दी आणि टेस्टी करण्याकरता आपण इकडे टाकणार आहोत 1 कप मेथी. मेथी कशी थंडीमध्ये आता पालेभाज्या भरपूर प्रकारच्या येतात आणि ही खाण्याकरता पण खूप चांगली असते. लहान मुलं मेथीची भाजी खायला त्यांना आवडत नाही, त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने जर त्यांना नाश्ता करून दिला ना तर त्यांच्या पोटामध्ये मेथीसुद्धा जाईल आणि अगदी पौष्टिक पदार्थ तयार होईल आपला आणि मुलंही अगदी आवडीने खातील. आता आपण हे सगळं मिक्स करूया व्यवस्थित. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पाणी एकदम ॲड करू नका. तुम्हाला मी कन्सिस्टन्सी दाखवेल की कशी आपल्याला ठेवायची कशी आहे, त्याच्यामुळे मी हा कप घेतला, मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण पण सांगेल. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घेऊया. हे बघा, आपल्याला याची कन्सिस्टन्सी अगदी अशी ठेवायची आहे, जास्त पातळ पण करायचं नाही, नाहीतर मग आपला नाश्ता व्यवस्थित बनणार नाही. अगदी घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ तुम्ही पाणी टाकल्यानंतर थोडंसं ॲड करा, तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकतात मीठ. मीठ टाकून आपल्याला परत त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही याच्यामध्ये मेथीच्या ऐवजी पालकही बारीक चॉप करून टाकू शकतात किंवा तुम्हाला पालक मेथी आवडत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये मेथीच्या ऐवजी अजून 1 वाटी कोथिंबीर टाकू शकतात. तुम्ही स्किपही करू शकतात, पण लहान मुलांना मेथी आवडत नाही, कधी कधी ते भाजी खात नाही, तर तुम्ही अशा प्रकारे मेथी याच्यामध्ये ॲड करून मुलांना टेस्टी नाश्ता देऊ शकतात. आता आपण मीठ टाकून मिक्स करून घेतले. आता आपण ह्या बॅटरला 10 मिनटं रेस्टवर ठेवायचं आहे, कारण की आपण याच्यात रवा टाकला, रवा कसा फुलतो ना, त्याच्यामुळे रव्याला आपल्याला थोडंसं 10 ते 5 मिनटं द्यावे लागतात फुलण्याकरता, म्हणून आपण याला 10 मिनटं रेस्टवर ठेवूया.
हे बघा, 10 मिनटं झालेलं आहेत आपल्या बॅटरला. अगदी व्यवस्थित हे मस्त फुललेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण याच्यात टाकणार आहोत आपला नाश्ता अगदी सॉफ्ट फ्लफी बनण्याकरता आणि हा नाश्ता बऱ्याच वेळेपर्यंत थंड झाल्यावर सुद्धा सॉफ्ट राहतो. तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात लहान मुलांना किंवा तुमच्या घरातल्या माणसांना. तर आपण याला अगदी मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यात टाकणार आहोत एक पॅकेट इनोचं. इनोमुळे आपला नाश्ता अगदी छान फ्लफी होणार आहे. तुम्ही याला उपमा उत्तप्पासुद्धा बोलू शकतात. अगदी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आपण. याच्यामुळे आपला नाश्ता अगदी फ्लफी बनेल आणि सॉफ्ट बनेल आणि हा खूप वेळपर्यंत असा नरम राहील. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुमच्या घरातली लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खाते, झटपट तयार होते, काही जास्त वेळ लागत नाही आणि खूप टेस्टी लागतो. आता आपण याला इथे मी एका साईडला पॅन ठेवलेला आहे गरम करायला. हे बघा, पॅन आपण मस्त गरम करून घेऊया. इथे मी लो टू मिडियम फ्लेमवरती पॅन गरम गरम करून घेते. इनो टाकल्यामुळे आपला ना हे बघा, किती बॅटर आपला मस्त फ्लफी झालेला आहे आणि अगदी फुललेला आहे व्यवस्थित. आता आपण याला मिक्स करून लगेच आपण करायला घेऊया. तुम्ही याच्याऐवजी असं खोल पॅनसुद्धा घेऊ शकतात. आता आपण हा घेतलेला आहे, याला आपण व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घेऊया. मग आपण याच्यावरती आपलं बॅटर टाकायचं आहे. आपल्याला अगदी जाड जाड पसरायचं आहे, हे पातळ पसरू नका, जाड पसरवल्यावरतीच अगदी व्यवस्थित लागेल हा. अशा पद्धतीने आपल्याला याला पसरून घ्यायचं आहे. याच्यावर थोडीशी आपण तीळ टाकणार आहोत, अगदी छान दिसतो. आणि साईडला पण आपण थोडं तेल सोडून घेऊया याच्या. आणि आता आपल्याला याला झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटाकरता लो टू मिडियम फ्लेमवरती होऊ द्यायचं आहे. हे बघा, एक साईड छान झालेली आहे आपली. आता आपण याला उलटवून घेऊया. हे बघा, मस्त छान क्रिस्पी आलेला आहे याला. आता आपण ह्या साईडने सुद्धा याला व्यवस्थित 1 ते 2 मिनिटाकरता शेकून घ्यायचं आहे. तुम्ही हे करताना गॅसची फ्लेम थोडीशी लो टू मिडियम ठेवा, जास्त फास्ट गॅसवर करू नका, नाही तर मग आतमध्ये ते कच्चं राहील आणि वरतून क्रिस्पी होईल. त्याच्यामुळे याला थोडेसे आपल्याला 2 ते 4 मिनिटापर्यंत होऊ द्यायला लागतं, तेव्हाच हे व्यवस्थित होते. पहिली साईड 2 मिनटं, दुसरी साईड 2 मिनटं, असे 4 मिनटं आपल्याला लागतात. पण गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची. हे बघा, तयार झालेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. हे बघा, तयार झालं आहे. आता आपण याला कट करूया. आता आपण याला अशा पद्धतीने कट करूया. अगदी टेस्टी लागतो हा नाश्ता. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुमच्या घरातल्या मुलांना पण खूप आवडेल. बघा, ते छान बनलेलं आहे. तुम्हाला मी प्लेटिंग करून पण दाखवेल. हे बघा, तयार झाला आहे आपला झटपट नाश्ता. अगदी झटपट बनतो हा. फक्त याला थोडंसं होऊ देण्याकरता 2-1 मिनटं लागतात, काही जास्त वेळ लागत नाही आणि अगदी पौष्टिक आहे. याच्यामध्ये मेथी, कोथिंबीर, बाकीच्या तुम्ही भाज्या दुसऱ्या ॲड करू शकता आणि अगदी सॉफ्ट राहतो हा बऱ्याच वेळेपर्यंत. तुम्ही पाहू शकता, तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. थंड झाल्यावर सुद्धा हा नाश्ता सॉफ्टच राहतो. तुम्ही मुलांना सुट्टी असेल तर घरी झटपट नाश्ताही बनवून देऊ शकता किंवा टिफिनमध्येही देऊ शकता. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. बाय.